ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, मी वैभव कुलकर्णी. मी द रॅबिट हाऊस या सिनेमाचा लेखक आणि दिग्दर्शक आहे. द रॅबिट हाऊस ही हिंदी फीचर फिल्म आहे जी हिमाचल प्रदेशात शूट झालेली आहे. हिमाचल प्रदेशातल्या अत्यंत काय म्हणतात अनटच्ड लोकेशनवर जाऊन ते चित्रीकरण झालेलं आहे. प्लॉट असं आहे की महाराष्ट्रातून एक कपल हनीमूनसाठी हिमाचल प्रदेशात जातं. तिथं रॅबिट हाऊस नावाचं एक होमस्टे आहे, जे ॲक्च्युअल आहे तिथं रॅबिट हाऊस. तिथं गेल्यानंतर त्या मुलीच्या लक्षात येतं की आपला नवरा जरा स्वभावाने काहीतरी विचित्र आहे, त्याला OCD आहे आणि ते लक्षात येतं आणि त्याचा तिला खूप त्रास पण होतो. इतका त्रास होतो की त्याच्याबरोबर आयुष्यच काय हे 4 दिवस पण काढणं अशक्य आहे हे तिला कळतं. आणि मग त्याच्यातनं फ्रीडम मिळवण्यासाठी ती काय करते त्याची ती स्टोरी आहे. फ्रीडमचं डेफिनेशन्स प्रत्येकाचे वेगळे असू शकतात. कधी समोरच्याला मारून आपण फ्रीडम मिळवतो तर कधी स्वतःला मारून आपण ती मिळवतो. आता नेमकं ते कसं मिळवते ते बघण्यासाठी 3 जानेवारीला संपूर्ण भारतभर चित्रपट रिलीज होतोय द रॅबिट हाऊस, जरूर बघा.
काय संदेश मिळणार आहे? काल्पनिक कथा आहे का ट्रू बेस्ड स्टोरी?
कथा काल्पनिकच आहे, पण त्यातल्या बऱ्याच गोष्टी ह्या रिअल आहेत. जसं द रॅबिट हाऊस हे रिअल घर आहे हिमाचल प्रदेशात, जे खूप मिस्टेरियस आहे, युनिक आहे. त्याच्यातल्या 16-17 रूम्स ज्या आहेत त्या घराच्या, त्या एकमेकाला जसं सशाचं घर असतं, बीळ असतं, तशा त्या जोडलेल्या आहेत आणि ते 120 वर्ष जुनं आहे. हे रिअल कॅरेक्टर आहे, ते घर जे आहे ते मेन कॅरेक्टर. त्या घरामधले घराचा ओनर बिकीभाई, निमी आणि त्यांचा मुलगा मोहित, हे तिन्ही कॅरेक्टर पण रिअल आहेत. तुम्ही हिमाचलमध्ये जर गेलात रॅबिट हाऊसला तर तिथे हे तिघंही भेटतील, जे फिल्ममध्ये पण कॅरेक्टर्स आहेत. आता जे हनीमूनसाठी इकडून तिकडे जातात श्रीकांत आणि कोमल, ही काल्पनिक कॅरेक्टर्स आहेत. आता ही काल्पनिक कॅरेक्टर्स ह्या रिअल कॅरेक्टर्समध्ये गेल्यानंतर आणि रिअल लोकेशनवर गेल्यानंतर काय होऊ शकतं त्याची ही गोष्ट आहे.
चित्रपटात गाणे किती आहेत?
चित्रपटात 4 गाणी आहेत आणि ती सगळी सिच्युएशनल आहेत. म्हणजे प्रत्येक गाण्यात असं कुठलं नाही की चला गाणं आपण टाकूया म्हणून ते टाकलं असं नाही आहे. प्रत्येक गाण्यामध्ये आपली कथा पुढे सरकत जाते, प्रत्येक गाण्यात काहीतरी घडतं आणि गाणी खूपच सुंदर ह्यासाठी आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला हिमाचली एक त्याचा फ्लेवर ऐकायला मिळेल. हिमाचली लोकगीत आहेत त्याच्यामध्ये, एक हिमाचली लव सॉन्ग आहे आणि ते आता रिलीज झालीच सगळी गाणी आणि खूप आवडतं आहे लोकांना ते लव सॉन्ग विशेषतः. एक गाणं आहे ते पॅपॉननं गायलेलं आहे, पॅपॉन आणि अनन्या वाडकर. एक गाणं आनंदी जोशी आणि पद्मनाभनं गायलं आहे आणि जे फोक गीत आहे ते तिकडच्या फोक आर्टिस्टकडून आम्ही करून घेतलेलं आहे. येस.
कपल पुण्यातून महाराष्ट्रातून जात आहे का कुठून?
कपल महाराष्ट्रातून जाते. येस.
कधी येणार आहे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला?
द रॅबिट हाऊस 3 जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीसाठी येतोय संपूर्ण भारतभर. जरूर आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा. चित्रपटगृहात जाऊनच यासाठी बघायचा की व्हिज्युअली आणि साऊंड वाईज तुम्हाला एक ट्रीट मिळेल एवढं नक्की, कारण हिमाचल प्रदेशमध्ये शूट केला आहे तर निश्चितपणे हिमाचलचा अनुभव जर घ्यायचा असेल दृश्यातून आणि ध्वनीमधून तर तो चित्रपटगृहातच बघितला पाहिजे. आणि तिथलं फक्त दृश्य आणि ध्वनी नव्हे तर तिथली व्हायब्रेशन्स तुम्हाला अनुभवायला मिळतील जर तुम्ही तो थिएटरमध्ये बघितला तर.
नमस्कार, मी Krishna Pandhare, executive producer.
काय आहे the rabbit house cinema?
Rabbit house ही एक फिल्म अशी आहे की तो एक तिथला होमस्टे आहे आणि आम्ही अशा अनटच एरियामध्ये जाऊन लोकेशन चित्रित केलेलं आहे. त्यामुळं लोकांनी तो अवश्य बघावा.
काय वेगळेपण म्हणून तुम्ही निर्मित केला चित्रपटात? काय वेगळेपण दिसलं तुम्हाला?
वेगळेपण म्हणजे जेव्हा कंटेंट वाईज छान केलेलं आहे. जेव्हा दिग्दर्शकांनी मला कथा ऐकवली ती फार आवडली आणि त्यामुळं मी हा चित्रपट करायचा किंवा त्यात फायनान्स करायचा निर्णय घेतला आहे. आणि वेगळं कंटेंट असल्यामुळं, जे की आजपर्यंत माझ्या बघण्यात आलेलं नाही आहे, असं असल्यामुळं आम्ही तो करायचा निर्णय घेतला आहे.
काय सांगाल चित्रपटाविषयी?
नमस्कार, मी सुनीता पांढरे, या सिनेमाची प्रोड्युसर. सिनेमाची कथा ही मनाला भिडणारी आहे, म्हणजे स्त्रीच्या संघर्षाची ही कहाणी आहे आणि प्रत्येक स्त्री पुरुषांच्या लाईफमध्ये काही अशा घटना घडतात की त्यातनं त्यांनी कसं बाहेर पडायचं हे ह्या सिनेमामधनं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि शिवाय एक म्हणजे अशी कथा की जी फॅमिली सर्वांनी बसून बघता आली पाहिजे, कमर्शियल फिल्म अशी की ह्याच्यामध्ये सर्वच तुम्हाला पाहायला मिळेल, जसं मसाला आहे, प्रेम आहे. खूप छान प्रतिसाद देतील, म्हणजे कॉन्फिडन्स आहे आम्हाला, खूप छान आवडेल, सगळ्यांनाच आवडेल, म्हणजे स्त्रियांना आवडेल, पुरुषांना आवडेल, सर्वांनाच आवडेल. मला तर असं वाटतं की सर्वजण असं म्हणतात की स्त्रियांनी बघण्यासारखा पिक्चर आहे, पण असं नाही आहे. मी तर म्हणेल की पुरुषांनी आधी बघायला पाहिजे हा, म्हणजे सगळ्यांनीच बघण्यासारखा पिक्चर आहे हा.
चित्रपटातून काय सामाजिक संदेश जाणार आहे का?
हो, नक्कीच जाईल. ते आत्ता सांगितलं स्त्री संघर्षाची कहाणी की स्त्रियांनी कसं निर्भीड राहायला पाहिजे.
कधी सिनेमा येतोय आणि प्रेक्षकांना कधी पाहायला मिळेल?
हा 3 जानेवारी 2025ला सर्व चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होईल. सो आपण जाऊन सिनेमा बघावा आणि आनंद घ्यावा.
नमस्कार, मी करिश्मा. The rabbit house या हिंदी फीचर फिल्ममध्ये मी कोमल चं कॅरेक्टर प्ले केलं आहे. त्याचबरोबर मी या फिल्ममध्ये एक डान्स पण कोरिओग्राफ केला आहे.
काय चित्रपटात गाणी किती आहेत?
4 गाणी आहेत, 2 हिमाचल फोक आणि 2 हिंदी गाणी.
आधी कोणती मालिका, सिरियल काय केले?
मी भरतनाट्यम बॅकग्राऊंडला बिलॉंग करते, तर ती माझी डान्स स्टाईल राहिली आहे लहानपणापासून. त्याचबरोबर स्टेज शोज, काही ड्रामाज, शॉर्ट फिल्म्स आणि म्युझिक अल्बममध्ये सुद्धा काम केलं आहे.
डान्समधून अभिनयात येताना कसं वाटतं?
ड्रीम कम ट्रू आहे, म्हणजे आता अलाईव्ह असल्यासारखं वाटतं आहे.
अजून प्रेक्षकांना आवाहन करा.
हो, द रॅबिट हाऊस म्हणजे ट्रेलर बघितल्यानंतर आम्हाला प्रेक्षकांकडूनच अशा प्रतिक्रिया मिळाल्या की सस्पेन्स आहे, थ्रिलर मूवी आहे. पण मी असं सांगू इच्छिते की थिएटर्समध्ये बघायला मजा येणार आहे, कारण हळूहळू जसं तुम्ही पिक्चर बघत जाता तुम्हाला अजून जॉनर्सचा आनंद घेता येतो, जसं की हॉरर असेल, कॉमेडी असेल, रोमॅन्स, म्युझिक इतकं सुंदर आहे, बॅकग्राऊंड स्कोअर इतका छान आहे. तर मला बघायला फार मजा आली, त्यामुळे प्रेक्षकांनाही बघायला मजा येईल 3 जानेवारी 2025ला.
होतोय.
नमस्कार, मी पद्मनाभ. या फिल्ममध्ये मी मोहित नावाचं कॅरेक्टर प्ले केलं आहे आणि त्याचबरोबर मी या फिल्मचं म्युझिक पण दिलं आहे आणि बॅकग्राऊंड स्कोअर पण मीच केला आहे. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे तुम्हाला सगळ्यांना हे माझं काम दाखवण्यासाठी.
अनुभव कसा होता हिंदी चित्रपटात?
खूपच सुंदर होता, कारण हिमाचलमध्ये आम्ही शूट करत होतो 1.5 महिने आणि हिमाचलसारख्या सुंदर ठिकाणी तुम्हाला 1.5 महिने राहायला मिळते, तेच एक खूप चांगली गोष्ट असते आणि खूप हॅपनिंग असते. सो खूप मजा आली.
काय अडचणी आल्या का चित्रपट?
अडचणी तशा आल्या, पण त्या अडचणींना अडचण म्हणून नाही बघितलं आम्ही, एक एक्सपिरियन्स म्हणून बघितलं. सो खूप मजा आली.
काय सांगाल अजून चित्रपटाची काय काय कथा असणार आहे?
या चित्रपटामध्ये तुम्हाला सस्पेन्स बघायला मिळेल, थ्रिलर आहे, थोडा हॉरर एलिमेंट पण आहे, रोमॅन्टिक पण आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला छान छान गाणी ऐकायला मिळतील. त्यातली 2 हिमाचली फोक गाणी आहेत आणि 2 हिंदी गाणी आहेत.
काही सस्पेन्स आहे का त्याच्यात?
सस्पेन्स थ्रिलरच मूवी आहे अख्खा,
पार्ट 2 येणार का नाही?
ते प्रेक्षकांवरती आहे.
प्रेक्षकांना आव्हान.
येस, सो 3 जानेवारीला आमचा मूवी पूर्ण भारतभर प्रदर्शित होतो आहे, ज्याचं नाव आहे द रॅबिट हाऊस. प्लीज आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जा, आपल्या फॅमिलीसोबत जा आणि ही फिल्म नक्की बघा.